अवैध रेती वाहतुकीवर पोलिसांची कारवाई, महसूल विभाग अनभिज्ञ. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध रेतीची वाहतूक होत आहे. वणी पोलिसांनी बुधवारी पहाटे रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या एका हायवा ट्रकला पकडले. सदर वाहन पकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे अवैध वाहतूक करणाऱ्या रेती सम्राटांचे धाबे दणाणले आहेत. वणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार अनिल बेहरानी यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक चौपाटी ते गोकुळनगर मार्गावरील मंगळवारी पहाटे रेती भरलेला ट्रक आयवा ट्रक आढळून आला. हा ट्रक पोलिसांनी अडवला असता या रेती वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाकडे रेती वाहतुकीचा कोणताच परवाना नव्हता. त्यामुळे नाईट ड्युटीवर असलेले PSI Aspunde यांनी ठाणेदार अनिल बेहरानी यांना माहिती देऊन त्यानुसार ठाणेदारांनी तपास करण्याचे आदेश दिले. वणी पोलिसांनी चौकशीकरिता ताब्यात घेतलेल्या आयवा ट्रक क्रमांक MH 34 BG 4047 या वाहनात अंदाजे एक ब्रॉस रेती आढळून आली. मात्र चालकांकडे शासनाची स्वामित्वधन पावती नव्हती. त्यांच्याकडे रॉयल्टी भरल्याची पावती नसल्याने वाहन चालकाच्या विरोधात वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर वाहन पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. तालुक्यातील अहेरी, बोरगाव, शिंदोला, बेलोरा परिसरातून रात्रीच्या अंधारात रेती वाहतूक सुरू आहे. मात्र महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने पोलीस प्रशासन आपले कर्तव्य बजावताना दिसत आहेत. बुधवारी पहाटे रेतीची वाहतूक करणाऱ्या वाहनावर पोलिसांनी केलेल्या कारवाईची मात्र तहसीलदार निखिल धुळधर यांना कोणतीही माहिती नाही, ते कसे अनभिज्ञ, हा संशोधनाचा विषय आहे. गेल्या वर्षी घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या वतीने अहेरी बोरगाव रेती डेपोवरून मोफत रेती दिली जात होती. मात्र मोफत रेतीच्या आड काळाबाजार रोखण्यासाठी दरम्यान प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यात आली आणि अहेरी बोरगाव रेती डेपोवर 200 ते 250 ब्रॉस रेती जप्त करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र तेव्हापासून महसूलच्या वतीने सदर रेतीचा ऱ्हास करण्यात आला नसल्याने सदर रेती डेपोवरून रेतीची चोरी होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने सदर रेती डेपोवरील रेतीची चौकशी करून रेतीचा ऱ्हास करण्यात यावे अशी मागणी होत आहे. Wani news express bureau report.